Hello friends, welcome to my new vlog. तर आज आपण बघणार आहोत तांदळाच्या पिठाचे आप्पे. तर ते कसे बनवणार आहोत ते. तर त्याआधी मी चटणी बनवणार आहे. तर चटणीसाठी मी घेतलेली आहे हिरवी मिरची, इथे घेतलेलं आहे खोबरं. त्याआधी थोडीशी साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकली होती आणि इथे घेतलेले आहेत थोडे भाजलेले शेंगदाणे. शेंगदाणे एकदम कमी घ्यायचे आहेत आणि खोबरं जास्त घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता, तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. त्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. त्यानंतर तीन चार लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर त्यामध्ये थोडंसं आलं घातलेलं आहे आणि दही. तुम्ही तुमच्या आंबट म्हणजे तुम्हाला किती आंबट पाहिजे त्यानुसार दही ॲड करू शकता. तर मी एक चमचा दही टाकलेला आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकून आणि आता कोथिंबीर टाकलेली आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. हे अजून बारीक झालेलं नाही, आता आपण अजून जास्त बारीक करून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता किती छान असं बारीक झालेलं आहे. तरी आता याला आपण मोहरीची आणि कढीपत्त्याची फोडणी देणार आहोत. तर इथे मी ठेवलेलं आहे फोडणी म्हणजे तयार करण्यासाठी. तर आपण त्यामध्ये आता तेल टाकूया. मी अर्धी पळी इथं तेल टाकलेलं आहे. ते तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण मो मोहरी आणि कढीपत्ता टाकणार आहोत. आणि इथे मस्त तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी थोडी जास्त टाकायची कारण त्यामुळे चटणीला छान चव येते. आणि आता यामध्ये मी कढीपत्ता टाकणार आहे. बघा किती छान तडतडलेला आहे. आता हे आपण चटणीमध्ये मिक्स करणार आहोत. आणि अशी आपली छान अशी चवदार चटणी तयार झालेली आहे. आणि आता मी आप्पे बनवण्यासाठी घेणार आहे. आप्पेचं जे पीठ आहे ते मी बी काल भिजायला घातलं होतं. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे दोन कांदे, कोथिंबीर, हे लसूण, मिरची, कढीपत्ता आणि आलं जे आहे ते मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. फक्त कांदा आणि कोथिंबीर कापून घेणार आहे. तुम्ही यामध्ये टोमॅटो देखील घालू शकता, पण आमच्या घरी सगळ्यांना म्हणजे ॲसिडिटी होते त्यामुळे टोमॅटो खूप कमी प्रमाणात वापरते. तर यामध्ये थोडासा सोडा सोडा टाकलेला आहे.
आणि इथं कोथिंबीर ॲड केलेली आहे, मीठ टाकलेलं आहे त्यामध्ये आणि हे पीठ व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. त्यामध्ये बारीक एकदम कापलेला कांदा घातला आहे आणि हे एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आप्पे बनवण्यासाठी आप्पे पात्र मी ताप गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये थोडं थोडं आपण तेल टाकूया, एकदम थोड्या प्रमाणामध्ये टाकायचं आहे. हे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे तेल आणि त्यानंतर मग आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे ते चमचा चमच्याने यामध्ये टाकायचं आहे. आणि तुम्ही वेगवेगळ्या डाळींचे देखील आप्पे करू शकतात, वेगवेगळ्या भाज्यांचे देखील आप्पे करू शकतात. जर आपली म्हणजे घरात छोटी मुलं असतील आणि ते जर भाज्या वगैरे खात नसतील किंवा म्हणजे दुसऱ्या डाळी वगैरे त्यांच्या पोटात जात नसतील तर आपण हे ट्राय करू शकतो. आणि इथे मी पाच मिनटं एक बाजू भाजून घेतलेले आहे, त्यानंतर पल पलटते आप्पे. तर तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे आणि किती छान असं ते भाजलेले आहे. आता दुसरी बाजू देखील दोन तीन मिनटं ठेवणार आहे झाकण ठेवून. आणि इथे तुम्ही बघू शकता छान असे आप्पे तयार झालेले आहेत. तर तुम्ही ही recipe नक्की ट्राय करा आणि recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कोण एकटा आहे?
Thanks for watching.